यांच्या नेतृत्वाखाली एकाच वेळेस छत्तीस ठिकाणी छत्तीस जिल्ह्यामध्ये आंदोलन होत आहे महाराष्ट्राचे जे कलंकित मंत्री आहेत भ्रष्टाचारी मंत्री आहेत यांनी पाय उतार झाला पाहिजे सरकारने यांना पाय उतार केलं पाहिजे ही भूमिका या आंदोलनामागची आहे कारण हे कलंकित मंत्री महाराष्ट्राला लागलेला कलंक आहेत त्या पद्धतीने यांची वागणूक आहे वागलेली आहे ते आणि म्हणून मग असतील शिरसाट असतील कदम असतील गोगावले असतील असतील हे जे सगळी मंडळी आहेत ती ज्या पद्धतीनं वागते याची लाज महाराष्ट्राला वाटते आताच्या घडी परंतु या सरकारला काही वाटत नाही एकीकडं कलंकित मंत्री आहेत हातबल मुख्यमंत्री आहे अशा प्रकारची स्थिती आहे आणि म्हणून याविषयी हे आंदोलन शिवसेनेनं संपूर्ण महाराष्ट्रात पुकारलेलं आहे आणि हे सातत्यानं पुढे जाणार दिल्लीमध्ये आज विरोधी पक्षाची आंदोलन आहेत पोलिसांनी परवानगी दिली नाही परवानगी का द्यायची नाही सिंपल आंदोलन आहे तीनशे खासदार संसद भवन ते निर् निवडणूक आयोग जाणार परवानगी नाकारण याचाच अर्थ या आंदोलनाला सरकार दापरत आहे सरकार हुकूमशाही या देशामध्ये अमुकात आहे इकडे भारतीय जनता पार्टीचे लोक बिना परवानगी रस्त्यावर ढिगाणा घालतात हे सरकार सहन करत आणि एकीकडे खासदार संसदीय मार्गाने संसदेपासून निवडणूक आयोगात जात आणि हे सरकार सहन करत नाही हे चुकीचं आहे लोकशाहीला आहे तुमच्या पक्षाला प्रश्न पडलाय पत्र वगैरे नाही कारण ज्या पद्धतीनं प्रकृती अस्वास्थ कारण त्यांनी दिलं परंतु त्या ज्या दिवशी राजीनामा दिला त्याच्या आधीच्या सगळ्या दिवसात उपराष्ट्रपती महोदय सुरळीतपणे संसदेच राज्यसभेचं कामकाज करत होते आणि अचानकपणे त्यांनी राजीनामा दिला हा संशयास्पद पद्धतीने दिला एक सत्य आहे समजा उपराष्ट्रपती महिना पंधरा दिवस आजारी पडले असेल तर काही संसदेचं कामकाज चाललं नसतं अशातला काही भाग नाहीये त्या ठिकाणी प्रभारी वेगवेगळे सभापती करता येतात उपसभापती आणि म्हणून हा राजीनामा संशयास्पद वाटतो आणि जगदीश धनखड ही भूमिका कुठे बाहेर व्यक्त करू नये किंवा त्यांनी समाजाशी संपर्क ठेवू नये आणि अशा पद्धतीने मला असं वाटतं किंवा आमच्या पक्षाला असं वाटत की यांना कोणत्याही संपर्कापासून थांबवलेलं असावं हे जनतेसमोर यावं अशा प्रकारची इच्छा शिवसेनेने व्यक्त केले आरोग्य आणि शिक्षण स्वस्थ किंवा सुलभ असायला ते राहिले नाही अशी खंत मोहन भागवत यांनी व्यक्त केंद्रात राज्य दिलेली खंत व्यक्त बरोबर आहे आपण खऱ्या अर्थाने आपन, आपली आरोग्य व्यवस्था कशी आहे याचं पितळ उघड पडलं कोविडच्या काळामध्ये आज आरोग्य व्यवस्था एखादा सर्वसामान्य माणूस हॉस्पिटलला गेला तर लाख रुपये दोन लाख रुपये पाच लाख रुपये सहज बिल होतं आणि हे भरण्याची आर्थिक क्षमता सर्वसामान्य माणसाची नाही सरकारने अनेक आयुष्यमान योजना वगैरे वगैरे जाहीर केलेल्या परंतु तुम्ही मला एखादं उदाहरण दाखवा की एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन एखाद्या रुग्णाला चांगला उपचार मिळालेला आहे हे होऊ शकत नाही शिक्षणाची ती स्थिती आहे कि आज की आज कुठेतरी परवाच मीडियाच्या माध्यम आलं की एका शाळेत पंधरा हजार का तीस हजार रुपये महिना फीस आहे कोणाला पोहोचणार तिथं लोकांना दहा हजार पगार लवकर मिळत नाही वीस हजार पगार लवकर मिळत नाही मुलाला तीस हजार फीस कुठून भरणार म्हणून शिक्षण आणि आरोग्य खरं तर अनेक देशामध्ये आरोग्य आणि शिक्षण मोफत आहे आज भारत देशात काय करतो मला माहित नाही ते उद्योगपतींना सवलती देण्यात तुंग आहे परंतु आरोग्य आणि शिक्षण कुठेच सवलती मिळत नाही

त्यासाठी कोणी तरी मला भेटलं होत ते म्हणतात तुम्हाला चाळीस चाळीस वर्ष तुम्ही गावा लक्षात राहता तुम्ही ज्या गावात जाता जिल्ह्यात जाता तिथल्या लोकांना नावाने हेच कसं विसरले तुम्ही या प्रकरणात करावी चौकशी काही हरकत नाही अशी चौकशी व्हावी काहीही प्रॉब्लेम नाही शरद पवार साहेब म्हटले असेल नाव लक्षात नाही तरी नाव लक्षात असेल परंतु आता वेळ का निघून गेले आता ते नाव बाहेर करण्यात ते अर्थ नाही अशा प्रकारचं त्यांचं मत असावं म्हणून त्यांनी नाही तर त्यांना काय लक्ष नाही थोडं होऊ शकतो चोरीची बरीच पाहिजे साडेतीन लाख मदत झालेले सत्य आहे आम्ही फील्डला काम करतो वर्षानुवर्ष मतदान करणाऱ्याच नाव मतदार यादीतून गायब झाल्याचे अनेक प्रकरण घडलेले आहे आणि वर्षानुवर्ष न राहणाऱ्या लोकांचे नाव त्या मतदार यादीत आल्याचे सुद्धा अनेक उदाहरण आहेत लवकरच आम्ही याच्यात आमच्या सगळ्या गटप्रमुखांची एक रिव्ह्यू मिटिंग घेऊन अशा पद्धतीने लिस्टिंग आम्ही करतो परंतु मीही जवळपास सगळ्या विधानसभा मतदारसंघात सातत्यानं इलेक्शनच्या काळात फिरलो नंतर फिरलो अशा तक्रारी सगळीकडे आहे कित्येक लोकांकडे कार्ड आहे ऍड्रेस आहे मागच्या मतदान म्हणजे लोकसभेला मतदान केलं त्याला विधानसभेला मतदान करताना स्थिती बऱ्याच मतदारांची झालेली होतीच नाही सांगलीत असा कोणी शिवसेनेचा मोठा सगळ्यात काही संघटनात्मक काम करणारे सगळे साधे शिवसैनिक काम करतात परंतु आता कोणीतरी मी ऐकलं की एखाद्या गावाचा सरपंच झाला तरी पिटवत भारतीय राज्याच्या कार्यालयात त्याचा स्वागत करतात ही भाजपची सवय एक लोकांमध्ये हे असत की आमच्याकडे खूप लोक येतात परंतु आज त्यांच्याच पक्षातल्या लोकांना त्यांच्याच पक्षात जागा नाही ही पण शक्यता आहे पवार जेव्हा ओबीसीच्या बाजूला असतात तेव्हा ते षडयंत्र रचत असतात अशी टीकामंत्री केली <laughs> शरद पवार <laughs> या महाराष्ट्राचे पुरोगामी विचाराचे हे मांडत पाहिजे बाकी <laughs> काही असते तरी कारण महिलांना आरक्षण देण्याचा मुद्दा असेल आपल्या इथल्या विद्यापीठ नामांतराचा प्रश्न असेल अनेक विषय त्यांनी अतिशय त्यांच्या पक्षाचं नुकसान होताना सुद्धा स्वीकारलेले आहे म्हणून आज खऱ्या अर्थाने या समाजात अशा पद्धतीने ओबीसी वर्सेस ओपन ओपन मधले सुद्धा मराठा ब्राह्मण हे वाद होऊ नये ही मानसिकता सगळ्यांचीच आहे तशी साहेबांची आहे आणि म्हणून आता कोणाला एक काही एकच दिसत असत त्याला काय करणार आता हक्कीना फक्त ओबीसी विषय तोही नाटकीय पद्धतीने दिसत असेल तर आपल्याला त्याच्याशी काही बोलायचं नाही पण पवार साहेबांची हेतुशी शंका घेऊन नये असं मला तरी वाटत असा आरोप केला आणि जबाबदार असतील असं मला वाटत नाही मराठा समाज हा शिकलेला आहे सवरलेला आहे स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतो कोणत्याही प्रकारच्या अशा पद्धतीने जे उचवाउच म्हणता येईल याला मराठा समाज बदलणार नाही मराठा समाज एक नेतृत्व करणारा समाज खेड्यापासून शहरावर म्हणजे एखाद्या ग्रामीण भागातल्या गावापासून तर मुंबईपर्यंत आणि सामंजस्याची भूमिका सगळ्या मराठा समाजाने ठेवावी कोणत्याही अशा भूलथपाव कोणाच्या का असत नाही याला न ढग बघता ठीक आहे आपल्याला न्याय मागण्याचा अधिकार आहे तो अशा पद्धतीनं जंगली बडकवण्याच्या बाबतीत किंवा अशा पद्धतीनं चुकीचे पाऊल उचलण्याच्या बाबतीत आपण खबरदारी घ्यावी असं मला तरी वाटतं

प्राणी मात्रांना संरक्षण केलं पाहिजे जी, त्यांच्या जीवितांचं संरक्षण केलं पाहिजे या भूमिकेशी कोण असं वेगळं मत असण्याचं काही कारण नाही पण पण त्या ठिकाणी आज आरोग्याचे प्रश्न त्या भागात निर्माण झाले त्या भागातल्याची तक्रार आहे तर जे कोणी असं बोलतं त्याने आपल्या बंगल्यामध्ये आपल्या सोसायटीमध्ये अशा पद्धतीने फगतर खाण्याला जागा द्यावी काय आमचं ठेवून घ्यावं नियमित काय सकाळ संध्याकाळ पूर्ण चोवीस चोवीस तास ठेवून घ्यावं म्हणून कायद्याला चॅलेंज कोणीच देऊ नये असं एका विधानसभेच उदाहरण दिले माझ्या माहिती म्हणून कर्नाटकात सरकार निवडणूक आयोगाने अशा पद्धतीनं प्रतिकात्मकरीत्या जी एका विधानसभेची किंवा मी तर म्हणत जी कोणती तरी एखादी महाराष्ट्र असेल अन्य प्रांतातली अशी एखादी मतदार असा एखादा मतदार संघ निवडावा आणि राहुल गांधी यांनी केलेले आरोप एक, आरो। एक सगळ्या पक्षाच्या लोकांसमोर ते खरे खोटे स्पष्ट करावं याला निवडणूक आयोगाने नोटीस वगैरे देण्याची गरज काय निवडणूक आयोगाने राहुल गांधीच्या प्रश्न उत्तर द्यावं की असं झालेलं नाही असं म्हणावं हेच बिहारच्या संदर्भात निवडणूक आयोग असं म्हणाले हटवलेल्या नावांची यादी आणि कारण ती नावाला बंधनकारक नाही हे म्हणणं कायद्याने वगैरे असेल परंतु समजा माझं नाव असेल तर मला एखादी नोटीस लावली पाहिजे आम्ही हे सहासष्ट लाख मतदार एखाद्या वेबसाईटवर टाकलं पाहिजे त्यांनी किंवा त्या त्या विधानसभेत किंवा त्या त्या विधानसभेचे जे बूत आहे तिथे लावल्या पाहिजे की हे नाव गाळलेली आहे तो सर तुमचं काय म्हणणं आहे काय नाही कळवा अशी सिस्टम असते जनरल असं पुढे येतं नाव असं एकतर्फी नाव नाही पुढचं युद्ध जे आहे ते लवकर होऊ शकतं आपल्याला तयार राहावं लागेल असं लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांच मला नाही वाटत असं काही कारण जे युद्ध करायचं होतं त्याच्यातूनच माघार घेतली पण आता कोणतं युद्ध करणार लष्कर प्रमुख लष्कर प्रमुख यांनी जरी बोललं असलं तरी जे युद्ध पूर्णपणे लढायला पाहिजे होत पाकिस्तान विरुद्ध ते कुठे लढले

भाजप काय डॉक्टर एक असतो दिसतो एक करतो एक असतो थँक्यू आंदोलन या सगळे